तर मंडळी बघू शकता, मी मगाशी इथे बसलेलो आणि इकडून वरून पाणी येतं जे डोंगरातून येतंय. लोक बोलतात ना, कोकण म्हणजे स्वर्ग आहे, कोकण म्हणजे स्वर्ग आहे, तर खरंच कोकण म्हणजे स्वर्ग आहे आणि मला अभिमान. तर मंडळी बघू शकता, हा तुम्ही शेतीचा मळा आहे, भात शेती. नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. मी प्रतीक नागप आणि स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आपला मंच. मंडळी, आम्ही घेऊन येत आहोत एक नवीन चॅनल, ज्यावर आम्ही नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आता नवरात्र चालू आहे आणि आम्हाला एक नवरात्रीवरती म्हणजे देवीवरती एक व्हिडिओ बनवायचा होता, त्यासाठी मी गावाला आलोय. गावी थोडं पावसाचं वातावरण आहे आणि माझ्या मित्राला पण, म्हणजे जे या व्हिडिओमध्ये काम करणार आहेत त्यांना पण बरं नाही आहे थोडं, तर आम्ही तो व्हिडिओ करू नाही शकलो. पण आज रविवार आहे, संध्याकाळी मला परत मुंबईला निघायचं आहे. घरी बसून होतो तर बोललो काय करायचं, तर हा पहिला व्हिडिओ मी अपलोड करत आहे. खरं तर मी कधी कॅमेऱ्यासमोर बोललो नाही आहे, तर काय चुकत असेल तर मला माफ करा आणि समजून घ्या. आता ज्या ठिकाणी आलोय, मी देवगडचा आहे. देवगड मध्ये फणसगाव माझं गाव आहे. त्या ठिकाणी मी आता आलोय, त्या ठिकाणी आम्ही झर बोलतो या ठिकाणाला. तिथे आमचं गणपती विसर्जन आणि गवळदेव केला जातो. तुम्ही बघू शकता, दुपारचा बरोबर 1 वाजलाय. तर वातावरण तुम्ही बघू शकता किती शांत आणि समृद्ध, मन प्रसन्न करणारं वातावरण आहे. तर मंडळी बघू शकता, मी मगाशी इथे बसलेलो आणि इकडून वरून पाणी येतं जे डोंगरातून येतंय आणि मस्त पूर्ण शांत वातावरण आहे आणि फक्त पाण्याचा आणि पक्ष्यांचा आवाज येतोय, कारण मी माईक लावले त्याच्यामुळे तुम्हाला तो येणार नाहीये. पण एकदम मन प्रसन्न करून टाकणारी जागा आहे ही, जे आमच्या देवाचं ठिकाण आहे आणि पूर्ण शांत वातावरण आहे इकडे, कोणाचीच अशी रहदारी नसते. बघू शकता, इथे आम्ही गणपती विसर्जन करतो. इथे आम्ही पाणी अडवून पूर्ण गणपती विसर्जन करतो आणि आता ते ओपन केलंय, पाणी नाही अडवून ठेवलंय. आणि बघू शकता, ही पायवाट आहे जी आमच्या घराकडे जाते. की लोक विचारतात ना की काय असतं सारखं गावाकडे, काय असतं सारखं कोकणात, तर त्याचं कारण आहे की जेव्हा तुम्ही मुंबईला असता ना, जेव्हा संध्याकाळी 8-9 किंवा रात्री 10-11 वाजेपर्यंत जरी तुम्ही घरातून बाहेर पडलात तरी तुम्हाला ट्रॅफिक आणि माणसांची गर्दीच दिसणार आहे रोडवरती. पण जेव्हा गावाला येता ना, तेव्हा असं तुम्हाला शांत वातावरण भेटतं, डोक्याला पूर्ण शांतता असते आणि एकदम असं मन प्रसन्न करून टाकणारं निसर्गाचं वातावरण आहे इकडे. बघू शकता, दोन्ही बाजूला झाडं आहेत आणि मधून पायवाट जाते, ती आमच्या घराकडे जाते नागपवाडीमध्ये. मी देवगडचा आहे आणि देवगडमध्ये फणसगाव माझं गाव आहे.
तर मी माझ्या डोक्यात 2 वर्षापूर्वीपासून चालू होतं की यूट्यूब चॅनल चालू करायचं, इंस्टाग्राम पेज चालू करायचं, पण जॉबमुळे किंवा असं जास्त लक्ष नाही दिलं मी. पण मी जेव्हा गणपतीमध्ये गावाला आलो आणि माझ्या मित्राला बोललो की असं असं माझ्या डोक्यात चालू आहे यूट्यूब चॅनल वगैरे चालू करायचं, तर तो बोलला की ठीक आहे, चालू करू आपण. आणि आज मी पहिला व्हिडिओ बनवतोय. नवरात्रीसाठी आम्हाला व्हिडिओ बनवायचा होता, तो नाही जमला, पण आम्ही नक्की ट्राय करू की तीच कन्सेप्ट थोड्या वेगळ्या पद्धतीने तुमच्यासमोर आणण्याचा. बघू शकता, <clears throat> इथे काजूची बाग आहे आणि हे पूर्ण असं कंपाऊंड केलं आहे त्याला आणि त्याच्या बाजूनच वाट जाते जी आमच्या नागपवाडीमध्ये जाते. तर लोक बोलतात ना, कोकण म्हणजे स्वर्ग आहे, कोकण म्हणजे स्वर्ग आहे, तर खरंच कोकण म्हणजे स्वर्ग आहे. आणि मला अभिमान वाटतो की मी या कोकणामध्ये जन्म घेतला. मंडळी, तुम्हाला जर प्रॉब्लेम्स असतील किंवा डोक्याला टेन्शन असेल तर जास्त काहीच करायची गरज नाही आहे. तुम्ही मुंबईला असाल, 2 दिवस गावी या, कुठे लांब जायचा प्रयत्न करू नका. तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूलाच परिसर फिरा, पूर्ण वातावरण शांत असतं. तुम्हाला 2 दिवसानंतर वाटेल की जे प्रॉब्लेम्स होते किंवा तुमच्या डोक्याला टेन्शन होतं ते 90% तरी कमी झालेलं असं तुम्हाला वाटेल, कारण अप्रतिम वातावरण असतं इकडे, शांतता असते. आणि कोकणातली माणसं पण जी आहेत ना, ती तुम्हाला एक जीव लावून सोडणारी माणसं आहेत इकडची. तर इथे मी आता घरी चाललो आहे आणि 2 मिनटातच पोचेन, कारण मला परत संध्याकाळी मुंबईला निघायचं आहे. मी मुंबईला जॉबला असतो आणि जायची तर इच्छा नाही आहे, पण ठीक आहे, आता परत अशा आमच्या फेऱ्या इकडे होतच राहतील, कारण आम्ही आता जे व्हिडिओ चालू करणार आहोत ते माझे मित्र आहेत, ते गावीच असतात आणि मी मुंबईला, तर मला तर इकडे यावंच लागेल. आणि खूप भारी वाटतं, कारण मी 2 वर्षानंतर हे चालू करते, कारण 2 वर्षापूर्वी माझ्या डोक्यात चालू होतं की यूट्यूब चॅनल चालू करायचा, इंस्टाग्राम पेज चालू करायचं, आणि 2 वर्षानंतर जवळजवळ आता मी पहिला व्हिडिओ हे करतोय, बनवतोय. तर मला तर माहीत नाही की मग कॅमेरासमोर कसं बोलायचं किंवा, पण नक्कीच मी प्रयत्न करेन. आणि बघू शकता, एकदम शांत वातावरण आहे इकडे. जसं तुम्हाला मुंबईमध्ये बिल्डिंगचे जंगलं दिसतील ना, तशीच गावामध्ये झाडांची जंगलं दिसतील, जिथे शांत वातावरण. आणि मुंबईला बघितलं तर तुम्हाला पूर्ण ट्रॅफिक असणार आहे, लोकांची धावपळ, गाड्यांचे आवाज, हे सगळं चालूच असणार पूर्ण रात्रभर. आणि इकडे बघू शकता, आता दुपारचा 1:30 वाजून गेलाय आणि पूर्ण शांतता आहे.
तर इथे बघू शकता तुम्ही, पूर्ण भात शेतीचा मळा आहे. आणि इथे आमचं एक हे असतं, जे मे महिन्यात आम्ही पूजा करतो, तिथे आम्ही एक छोटीशी रूम बांधले आणि मंडप बांधले. त्या ठिकाणी संध्याकाळचे सगळे आमच्या वाडीतली पोरं किंवा जी लोकं आहेत ती जमतात. आणि तुम्हाला गावाच्या ठिकाणी कुठे असं लांब जाण्याचा प्रयत्न करायची गरज नाही आहे किंवा मित्र वगैरे शोधायची. संध्याकाळ झाली का असं एक ठिकाण असतं ज्या ठिकाणी लोक येतात, वाडीतली माणसं, आणि असे विचारांची देवाणघेवाण होते, तर खूप भारी असतं. आणि बघू शकता, एक 15 दिवसामध्ये भात कापणीला येईल. थोडं पाऊस चालू आहे त्याच्यामुळे वेळ जाईल थोडा, पण जसं ऊन पडायला सुरुवात होईल तसे भात कापायला चालू करतील लोक इकडची. तर मंडळी बघू शकता, हा तुम्ही शेतीचा मळा आहे, भात शेती, आणि हे आमचा पूजेचा मंडप आहे, ज्या ठिकाणी आमची भावकी संध्याकाळी येऊन बसते आणि गप्पा गोष्टी रंगतात. आणि तुम्ही बघू शकता इथे आमची नागपडी आहे. आणि इथून आता मी चाललोय माझ्या घराकडे, तर जाऊ लगेच 2 मिनिटांमध्ये. आई मला बोलवते कारण जेवायचं टायमिंग झालं, परत संध्याकाळी मला निघायचं आहे मुंबईला जायला. तर जायची तर इच्छा नाही आहे, पण बघू आता, निघायला तर पाहिजे. हे बघा, हे आमचं घर आहे, हे मागून तुम्ही दृश्य बघू शकता. आणि मी चाललो आता घरी. तर मंडळी, अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. चला भेटूया तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये.